नमस्कार भावांनो, आज तुम्हाला मी शिकवणार आहे सोशल मीडियाचं बॅनर कसं तयार करता, स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी दाखवणार आहे. मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनल shauryamultimedia. मित्रांनो या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक यायला पाहिजे, जास्त निरा डाउनलोड करायला पाहिजे. मित्रांनो लवकर आपले 3000 सबस्क्राईब पूर्ण होणार आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी मी आभार मानतो. असं आपल्या चॅनल तुम्ही सपोर्ट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. मित्रांनो सर्वात पहिले तुम्हाला दाखवणार आहे बॅनरची साईज किती घ्यायची, कशी घ्यायची हे तुम्हाला मी दाखवणार सर्वात पहिले. आता सर्वात पहिले आपण न्यू लेअर ओपन करू. न्यू लेअर नंतर केल्यानंतर इथे बॅनरची साईज आपण घेतलेली आहे 9 बाय आणि ते बीट ठेवले आपण 300च्या ठेवलेले आहे मित्रांनो. आपण मित्रांनो बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवतोय स्टेप बाय स्टेप ते आपलं बॅनर बनणार आहे. आता आपण ही साईज घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आपण जी साईज घेतली मित्रांनो ही 9 बाय 13 घेतलेली आहे. याच्यामध्ये सोशल मीडिया बॅनर कसं तयार करता हे तुम्हाला दाखवणार. सर्वात पहिले आपण पहिले बॅकग्राऊंड करू मित्रांनो. पहिले बॅकग्राऊंड कसं घ्यायचं हे तुम्हाला दाखवतोय. आता काही मी इथे ओपन केलेलं आहे, बघू शकता ही वेबसाईट अशी मित्रांनो, इथे तुम्ही बॅकग्राऊंड इझी तुम्ही घेऊ शकता आणि तुमच्या डिझाईनला तुम्ही एकदम अजून भारी करू शकता. याची लिंक तुम्हाला मी आपल्या व्हिडिओच्या खाली मी टाकणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, आपला लाईक करा, शेअर करा. मित्रांनो आमचा बॅनर तयार करताना सर्वात पहिले आपल्याला काय लागतं बॅकग्राऊंड. बॅकग्राऊंड जसं एकदम भारी असलं तर आपली डिझाईन ऑटोमॅटिक आपली डिझाईन एकदम भारी असते. मित्रांनो आज तुम्हाला सोशल मीडिया बॅनर कसं बनवणार आहे मी आज, म्हणजे जे आपलं सिनेमॅटिक बॅनर असतं त्या प्रकारे आपण हे बॅनर तयार करा मित्रांनो. मित्रांनो बघू शकता आता हे मी एक बॅकग्राऊंड आवडलं मला, आता हे बॅकग्राऊंड मी घेणार आहे. याला मी राईट क्लिक केलं, कॉपी केलं, फोटोशॉप मध्ये आलो, इथे मी कंट्रोल दाबून सन व्ही दाबलं. आता हे बॅनर आपला इथे आलेलं आहे. ते बॅनर आपण असं करू शकत नाही, याच्या बॅनर फाटतं. तर कधी बी बॅनर एक साथ मोठा व्हायला पाहिजे. बघू शकता तुम्ही हे बॅनर झाले आपले इथे, इथे आता सेव्ह झाले. पण मला कलर आवडत नाही, तर मी याच्या मागे परत एक लेअर टाकणार मित्रांनो. याच्या मागे आपण एक लेअर टाकू.
टाकली. आता याच्यामध्ये तुम्हाला कलर कसा घ्यायचा, कलर कसा घ्यायचा. आता पहिले आपण ही लेअर बंद करून घेऊ, मागची लेअर ओपन करू आपण. आता मला कलर आवडत नाही मित्रांनो, मला कलर कुठला पाहिजे ते तुम्हाला दाखवतो. मला कलर आवडतो, मग याच्यामध्ये मी आता कसं कलर तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आता आपला येलो आहे इथे वरती, मग याचं तुम्हाला बॅकग्राऊंड कसं करायचं तुम्हाला दाखवतो, बघू शकता. आता इथे बघू शकता हा कलर आवडतो का तो कलर आवडतो. आपण आपल्याला असं बॅनर कसं उठतं कसं नाही त्या प्रकारे आपण डिझाईन तयार करायची असते मित्रांनो. तुम्हाला दाखवतो एक मिनिट. आता याला मॅच काय होत नाही, बरोबर. आपण ते बॅकग्राऊंड काय घेणार नाही, तर आपण आता आपण ज्या कलर मध्ये त्या कलर मध्ये परत आणू, परत आपण इथे जाऊ, परत इथे बॅकग्राऊंड बघू. हा सापडला आपल्याला बॅकग्राऊंड, बघू शकता. आता हे बॅकग्राऊंड आपण घेऊ शकतो. हे पहा, याच्या मागे टाकायचं हे बॅकग्राऊंड मागे करायचं, जसं मी पहिले केलं तसं तुम्हाला दाखवतो मित्रांनो, बघू शकता. आता या बॅकग्राऊंडला ऑटोमॅटिक ती लेअर आता बरोबर ते बरोबर बघू शकता तुम्ही. हे पहा, झाले ना मॅच. असं आपण बॅकग्राऊंड आपल्याला मॅच करत असतो. आता बघायला कुठलं बॅनर चांगलं उठतं आपण असं करू. आता याच्यामध्ये व्हिडिओ आपला थोडासा मोठा होणार आहे मित्रांनो, पण तुम्हाला स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी दाखवणार मित्रांनो. आपण मित्रांनो परत जाऊ, आपण परत जाऊ कधी बघू काय त्याला काही होऊ शकतं का त्या बॅकग्राऊंड मध्ये, काही अजून थोडंसं इफेक्ट टाकून बघू काही आपण बॅकग्राऊंड चेंज करू बघू नाही थोडंसं. कुठलं घ्यायचं, कुठलं घ्यायचं, कुठलं घ्यायचं, थांबा एक मिनिट तुम्हाला दाखवतो कसं तयार करता बॅनर. असं बॅनर तयार करता मला भरपूर वेळ लागतो मित्रांनो. मी माझ्या हिशोबाने बॅनर तयार करतो कधी बी. आता कलर आपला मॅच होऊन तिथे बघा, तुम्हाला दाखवतो बघा. हे पहा, असे घ्यायचं, इथून याला असं करून घ्यायचं, परत तुम्हाला दाखवतो. आता या आरामात कलर मॅचिंग हे पहा झालं. बॅकग्राऊंड कधी बी आपलं उडलंच पाहिजे. आपण कुठला कलर घेतो काय घेतो त्याच्यावर असं आपण बॅनर आपला तयार होतो आपले. मित्रांनो आता ही आपली डिझाईन हा झालेली आहे, बघू शकता. पण आपण याच्यामध्ये अजून थोडंसं आपण चेंजेस करू शकतो याच्यामध्ये भरपूर. आपण याच्यामध्ये आपण 3 ते 4 लेअर टाकू शकतो मित्रांनो, पण ते आपल्या हिशोबाने असते कसे घ्यायचं कसं नाही. आता हे टेक्स्चर मला आवडलं वाटतंय, बघू आपण याच्यामध्ये काय चेंज करू शकता. त्याच्यामध्ये आपण अजून बघू शकता, याच्यामध्ये भरपूर प्रकारे तुम्हाला टेक्स्चर याच्यामध्ये बॅकग्राऊंड साईज तुम्हाला याच्यामध्ये अजून तुम्हाला ते सगळं दाखवतो. आणि हा आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि लवकरात लवकर मित्रांनो कमेंट मध्ये सांगू नका सर आम्हाला याचा पासवर्ड सापडत नाही, तर पासवर्ड कसा शोधा मित्रांनो. त्याच्याबद्दल आपण सुद्धा व्हिडिओ तयार करणार आपण यामध्ये आपण.
याचा आपण हे 100 आपण याचा कमी करून घ्यायच्यामध्ये, म्हणजे डिझाईन थोडीशी आपण यामध्ये भारी दिसणार त्यामध्ये आपले झालं. आता याच्यामध्ये आपण मॅटर काय टाकणार आहे, मॅटर मी रेडीमेड तयार केलेला आहे. शॉर्टकट आणि शॉर्टकट पद्धतीमध्ये आपण मॅटर तयार करणार आपण याच्यामध्ये. बघा मित्रांनो, हे मॅटर मी तयार केलेले आहे, हे मॅटर मी स्वतः क्रिएट केलेले आहे, बघू शकता. पहिले बॅनरच्या पहिले कधी बी आपलं मॅटर पहिले तयार करून घ्यायचं, त्याची अलाइनमेंट करून घ्यायची, म्हणजे एका याच्यामध्ये बसलं पाहिजे आणि दिसायला एकदम छान वाटलं पाहिजे. त्यासाठी आपण हे लेअर वाईज बनवलंय मित्रांनो. याची plp file सुद्धा तुम्हाला मी मटेरियल तुम्हाला देणार याच्यामध्ये. तुम्हाला मी हे ऑल करून घ्यायचं, याला असं करून घ्यायचं, म्हणजे कसं आहे, असं केलं ना तुम्ही जे मॅटर तयार केलं असतं ते आपलं फाटत नाही, किंवा आपण जे पेरणा टाकतो. आता याला कलर कसे घ्यायचे हे तुम्हाला सगळं मी तुम्हाला लाईव्ह तुमच्या समोर मी करून दाखवणार मित्रांनो. त्यामध्ये तुम्हाला मी आता हे आपण घेतलेले याला वरती करू आपण याच्यामध्ये. हे मी प्रत्येक बॅनर यूज करतो मित्रांनो, ते माझं आवडतं एकदम एकदम खास आहे. आता कलर लेअर मध्ये गेलो, कलर ओव्हरले केला आपण. आता त्याच्यामध्ये आपण दोन कलरचे कलर करू शकतो मित्रांनो याच्यामध्ये आपण, ते बघू शकता तुम्ही. आता आपण हा कलर घेतलेला आहे, याच्यामध्ये आपण व्हाईट घेऊ. व्हाईट घेतल्यानंतर हे कसा घ्यायचा हा बी तुम्हाला दाखवणार बघा मित्रांनो. आता आपण हा कलर घेतला, हा उठून गेला आपल्या इथे करतो. आता इथे ब्लॅक दिसतो तुम्हाला, बरोबर. तर ब्लॅकच्या ठिकाणी आपण इथे काय करायचं, व्हाईट करायचं, याला व्हाईट करून घेऊ आपण इथे पूर्ण त्याला. व्हाईट केल्यानंतर आता ह्या ठिकाणी सुद्धा मला दोन कलर टाकायचे, तर मी कसे टाकणार ते मी हे तुम्हाला माझी पद्धत तुम्हाला शिकवतो मित्रांनो. पहिले इथून बॉक्स घ्यायचा, बॉक्स त्याला असं करून घ्यायचं. इथे केल्यानंतर इथे तुम्हाला एक कलर सांगतो मित्रांनो, जो कलर आपण वरती घेतलेला आहे तोच कलर आपण इथे घेणार आहे. घेतल्यानंतर अल्टर कल्टर जी दाबायचं आहे, हे दाबल्यानंतर हा डायरेक्ट याच्यामध्ये पेस्ट होऊन गेला, बरोबर. परत याच्यामध्ये पण मला हे असं वाटते, हे पहा रेषी पाय मला मध्ये, तर मी याला काय करणार अजून तुम्हाला दाखवतो. ब्रश घ्यायचा आपला, नाही याला इरेजर घ्यायचा आपला, इरेजर करायचा त्याला थोडंसं मोठं करून घ्यायचं, त्याला फक्त असं थोडंसं बारीक बारीक मारून घ्यायचं याला. इथे बघू शकता तुम्ही, हे पहा वाटतंय का नाही किती बारीक दिसतंय याच्यामध्ये. असं याला करू शकतो आपण. आता याला बी आपण व्हाईट देणार आपण कलर याच्यामध्ये, याला आता व्हाईट करू आपण. जेवढा व्हाईटनेस टाकू बॅकग्राऊंड मध्ये तेवढा आपलं बॅनर उठावतो दिसतो मित्रांनो. आता या दोघांना आपण येलो टाकणार मित्रांनो. इथे आपण गेमर सुद्धा लावणार आहे मित्रांनो, म्हणजे बरेचसे याच्यामध्ये आपण बरेचसे टाकणार, बरेचसे याच्यामध्ये मटेरियल आपण टाकणार आहे. एका बॅनर करायला किती वेळ लागतो किती नाही हे तुम्हाला सगळं दाखवणार मित्रांनो. आपला चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक यायला पाहिजे, जास्त जास्त व्हिडिओ आपला व्हायरल व्हायला पाहिजे, याची आपली नोंद घ्यायची मित्रांनो. आणि हा तुम्हाला अजून दाखवतो, अजून तुम्ही काहीतरी घेतले तुम्हाला दाखवतो मी. हा हे पहा, हे सुद्धा मी याच्यामध्ये टाकणार आहे मित्रांनो.
याला खाली करून घ्यायचं. आता इथे मला व्हाईट टाकायचं आहे. इथे तुमचं नाव, तुमचा ऍड्रेस सगळं याच्यामध्ये तुमचं येणार आहे. इथे तुमचा ऍड्रेस सगळं याच्यामध्ये तुमचं येणार याच्यामध्ये. याला खाली करून घ्यायचं. आता दिसत नाही, याला कट करायचं, परत त्या लेअर व्हायचं, परत याला खाली करून घ्यायचं. इथे दिसतं तुम्हाला बरोबर. आता इथे आपल्याला एक करून घ्यायचं. हे पहा, याला ऑल करून घ्यायचं मित्रांनो. जास्त मोठं नाही आपण, जास्त छोटं बी नाही वापरायला. ते दिसाय थोडंसं एकदम ऍक्टिव्ह दिसा पाहिजे म्हणून आपण ते मोठं केलेलं आहे थोडंसं. आता याच्यामध्ये परत आपण एक करू शकतो. आपण याच्यामध्ये मध्ये अशी आपण बॉक्स घेऊ शकतो. आपण हा छोटासा एकदम किंचित बॉक्स घ्यायचा, तो दिसला बी नाही पाहिजे आपल्याला. त्याचा बी कलर आपण आज घेणार आहे आणि आपण हा नाही घ्यापेक्षा आपण व्हाईट घेऊ याच्यामध्ये. हा दिसतो आता. याच्यामध्ये सुद्धा आपण एक करू शकतो. इरेजर घ्यायचं, इरेजर नंतर परत ओके करायचं, परत इथे याला इरेजर मारून घ्यायचं. इथे इरेजर मारल्यानंतर एकदम भारी दिसतं. आता बघा, बघू शकता किती हटके दिसतं तुम्हाला हे. असे आपण डिझाईन तयार करतो मित्रांनो. हा आता या ठिकाणी आपण नंतर बघा जेव्हा मला सापडला आम्ही ते घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपण गेमबल सुद्धा टाकणार मित्रांनो, गेमबल टाकणार आपण याच्यामध्ये. आपली डिझाईन जास्त काही वेळ लागणार नाही मित्रांनो, एकदम कमी वेळमध्ये आपण हा तयार करणार आहोत, एकदम कमी वेळेमध्ये. हा हे बघा किती भारी दिसतं मित्रांनो. हा याच्यामध्ये आपण खाली बी आपण एक शॅडो टाकू शकतो मित्रांनो. शॅडो कशी कशी लेअर मिळायचं, परत याचा मिळायचं. लेअर घेतल्यानंतर तो चला मामूली करून हे सगळं मी तयार केलं मित्रांनो. हे सगळं म्हणजे कसं मी इफेक्ट जास्त देत नाही, इफेक्ट कमी होतो. जेवढं तुम्ही बॅनरला इफेक्ट कमी देणार तेवढं तुमचं बॅनर एकदम कडक दिसेल, एकदम कडक. हा आता या ठिकाणी आपण थोडासा वेळ काय टाकू शकतो. आता याच्यामध्ये आपण गेम टाकू पाहिजे सर्वात पहिले आपण. आता याच्यामध्ये हे मी तयार केलेलं आहे माझं स्वतःचे. हे बघा, हे मी तयार करून ठेवलं मित्रांनो, माझ्या स्वतःसाठी मी तयार केलेलं आहे. हे तुम्हाला याची फाईलची लिंक तुम्हाला मी देणार आहे. याला कॉपी केलं इथं मी, हे इथे टाकलं मी, बघू शकता तुमच्या हिशोबाने तुम्ही तयार करू शकता मित्रांनो. हे मी सॅम्पल टाकलं तुमच्यासाठी मी, याच्यामध्ये तुम्ही चेंज करू शकता याच्यामध्ये. आता हे कुठे मॅच होतं आपण बघू आता याच्यामध्ये. अरे हा या ठिकाणी ते मॅच होऊ शकतं मित्रांनो. बरोबर. आता हे आपण वरती करून घेऊ जे आपण घेतलेले खाली. या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव किंवा तुमचा मोबाईल नंबर, तुमची ID, तुम्ही सगळं तुम्हाला जे पडेल तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. हे पहा, आता इकडचं मी काही मॅटर तिकडे घेणार आहे मित्रांनो, काही एकदम मला जे आवडतं मी ते तिकडे घेणार आहे मित्रांनो. हे मी तुम्हाला plp file सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये भेटणार मित्रांनो. plp file सुद्धा मी याच्यामध्ये मटेरियल भेटणार आहे. या व्हिडिओला एका स्टेप मध्ये पासवर्ड राहणार आहे मित्रांनो. याला व्हाईट करू आपण, येलो कलरपेक्षा व्हाईट करू आपण याला.
मित्रांनो, हा काय आवाज येत असेल तर इग्नोर करा. अशा प्रकारे आपले बॅनर झालेले मित्रांनो, एकदम शॉर्टकट प्रमाणे आपण हे तयार केलेले आहे. या ठिकाणी तुम्ही तुमची आयडी लावू शकता मित्रांनो, तुमचे इंस्टाचे आयडी असेल किंवा फेसबुकचे आयडी असेल, जे असेल तुम्ही याच्यामध्ये लावू शकता कट करून सन. हा, परत तुम्हाला याच्यामध्ये दाखवतो, काय दाखवतोय तुम्हाला याच्यामध्ये अजून एखादी, थांबा एक मिनिट, म्हणजे बॅनर आपला अजून भारी दिसेल. आता आपण हे यूज करू शकतो. याला आपण कलर घेणार आहे मित्रांनो, कलर आपण याला व्हाईटच घेऊ. अशा प्रकारे आपले बॅनर झालेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद, thank you, welcome. आणि असा आपल्या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करत राहतो मित्रांनो. आणि हा सबस्क्राईब पूर्ण होणार आहे. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद, thank you, welcome.